हॅलो.
हा हॅलो.
हा सर, मी तुमच्याकडे आलेले बघा ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला.
अं, आता दिवसाला आमच्याकडे लय जण येतात, आता नेमकं कोण बोलायला तुम्हाला काय माहिती बरं?
हा सर, मी अ, हिना शेख बोलत आहे.
हा हा बोला ना.
तुमच्याकडे फॉर्म भरला होता, जवळपास दोन महिने झाले सर, माझे पैसे का नाही आले अजून?
कसं काय आले नाही गडे? अहो ज्यांचे मी आता दोन महिन्याखाली ज्यांचे फॉर्म भरले सगळ्याला पैसे येऊन गेले.
हो सर, जवळपास दोन महिने होऊन गेलेत आणि माझ्या बरोबरच्या सगळ्या लेडीजना मागणे येऊन त्यांनी फॉर्म भरला, त्यांचे पटापट त्यांचे तीन तीन हजार आले. माझा तिसरा महिना भरत आला तरी पैसे नाहीत आले.
अं, तुमचं आधार कार्ड लिंक केलेलं आहे का?
हो, आधार कार्ड, फोन नंबर हे सगळं लिंक केलेलं आहे की सगळं व्यवस्थित आहे.
अहो मग तर तुम्हाला पैसे पडायला पाहिजे होते, पण कसं काय पडले नाही गडे?
मग तुम्ही काहीतरी घोळ केलेला वाटतोय, तुमचा तिथं घातला असणार आहे बँकेचं पासबुक वगैरे, असं काहीतरी तुम्ही घोळ केला असेल मग.
अहो काय ताई बोलायला लागलात तुम्ही, तुम्हाला काय असं काय पैसे हाणणारा वाटलो का हो मधात मी?
मग सर मला सांगा, माझ्या बरोबरच्या महिला आलेल्या सगळ्यांनी अं, सगळ्यांना पैसे भेटले, मग मला का नाही भेटले?
अहो तसं नसन झालं तुमचं, ते मेसेज आलता का तुम्हाला अप्रूव्ह झालंय म्हणून?
हो, मेसेज आला की अप्रुव्हलचा.
फॉर्म भरल्यानंतर क- किती दिवसांना, दोन दिवसांना आलता का?
अं, एक काहीतरी I think चार पाच दिवसांनी आलेला मला.
हा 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 मग तर यायला पाहिजे होते ना हो पैसे तुम्हाला, असं कसं झालं?
मग मला असं वाटतं मग तुम्हीच काहीतरी घोळ केलाय बघा, तुमचं पासबुक वगैरे तुम्ही तिथे लावलं असणार आहे.
अहो नाही हो, तुम्हाला अप्रूव्हचा मेसेज आला म्हणल्या तुमचं राईट जुडलं ना सगळं, बरोबर आहे का?
हो.
तुम्ही असं कसं बोलायलात बरं? म्हणजे काय अं, मी माझं भरणार मला थोडाच मेसेज येणार आहे, तुम्हालाच येणार ना तुमचं भरल्यानंतर.
मग मग मला सांगा की मग माझे सगळे व्यवस्थित कागदपत्र आहेत, मी महाराष्ट्रातलीच आहे.
हम्म.
अप्रुव्हलचा मेसेज पण आला, मग माझ्या खात्यावर पैसे का नाही जमा झाले?
महाराष्ट्रातल्याच आहेत का तुम्ही, का बाहेरच्याच हो पैसे नाही आले म्हणल्यावर?
मग होच की, मी महाराष्ट्रातलीच आहे.
हम्म हम्म. मग ते यायला पाहिजे होते पैसे तुम्हाला.
अहो माझ्या एवढ्या मराठी, एवढं शुद्ध मराठी बोलते ह्याच्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे ना सर.
नाही ते बरोबर आहे ताई तुमचं, पण पैसे कसं काय नाही आले म्हणतो मी तुम्हाला.
ते मी तुम्हाला विचारायला लागले ना, तुम्ही मला सांगा, मला माहित नाही, मला माझे माझे तीन हजार रुपये तुम्ही द्यायचे, तुम्ही तिकडे काही पण करा.
हम्म. आता मी कसे पैसे देणार हो तुम्हाला, कसं बोलायला तुम्ही असं?
आता आता फॉर्म तुमच्याकडे भरलाय मग आणि अप्रुव्हल होऊन पण आलेला आहे, मग आता ते अप्रुव्हल होऊन आलेलं आहे, त्याच्यामुळे आता ते पैसे तुम्ही काहीतरी केलेलं आहे घोळ, मला काही माहिती नाही. तुम्ही ते माझे मला पैसे तुम्ही पाठवा.
अहो ताई घोळ काय करता येत नसतंय, मेसेज तुम्हाला अप्रूव्हचा आला म्हणजे संपला विषय आहे का?
मग मला सांगा पैसे का जमा झाले नाहीत? या तुम्ही माझं अकाउंट वगैरे चेक करा.
आता मला सांगा, किती दोन महिन्याखाली भरलेला म्हणताय फॉर्म तुम्ही?
दोन महिने झाले, हो, दोन महिने होऊन गेले, तिसरा महिना भरत आला.
दोन महिने झाले का दोन दिवस झाले?
दोन महिने सर, नीट ऐका की हो.
अय्यो, असं कसं होतं ई? यायला पाहिजे होते की हो.
हा, आता मला का- मला काय माहित नाहीये, तुम्ही आपलं तुमच्या जवळचे मला द्या, कारण अं, सगळ्या बहिणींना पैसे पाठवलेत. मग मी काय मुख्यमंत्र्यांची काही सावत्र बहीण आहे का, मला पैसे नाही टाकले?
अहो माझ्या अहो नाही नाही, सावत्र बहीण नाही तुम्ही, लाडकी बहीणच आहेत. पण मी तुम्हाला कोण पैसे देणार? मी काय मुख्यमंत्री आहे होय तुम्हाला पैसे द्यायला?
मग असू द्या ना, म- तुमची बहीण समजून मला चार साडेचार हजार रुपये पाठवा.
हम्म, हे कुठाला नियम आहे गडे?
का तुम्ही तुमच्या बहिणीला नाही का देऊ शकत?
अहो सगळं खरं आहे, पण दररोजच लाडक्या बहिणी माझ्याकडे किती यायला फॉर्म भरायला का? सगळ्या जे नाही आल्या का मी त्यांना पैसे देत बसू का?
सगळ्यांना नका देऊ, फक्त मला द्या, कारण मी लय अपेक्षा ठेवलेली आहे आता भावावरती. तुम्ही ते काय पण करा आणि मला साडेचार हजार रुपये पाठवा आता.
अहो ताई, तुम्ही काय करा, एवढा महिना वाट बघा, कदाचित येईन त्या हप्त्यामध्ये तुम्हाला सगळे पडून जातील पैसे.
सर वाट बघायचं कशाला हो, इथं किती प्रॉब्लेम मला, मी किती त्याच्यावरती अपेक्षावर राहिले होते, तीन हजार मला भेटतील, मी मस्तपैकी साडी आणणार. आ?
हम्म, घ्या तुम्हाला आता काय राखी बांधताना लाडक्या भावानं पैसे टाकणार काय तुम्हाला?
नाही ना, मला नाही टाकले ना ते. ते शेवटी किती जरी केले तर अं, मुख्यमंत्र्याची बहीण, मुख्यमंत्र्यांनी पैसे पाठवलेले वेगळेच ना.
हम्म, म्हणूनच मुख्यमंत्र्यांना नाव ठेवलं की लाडकी बहीण.
हा?
तुम्हाला बी लय आतुरता लागली पैशाची त्या.
अहो, भेटलंच पाहिजे की, अख्ख्या महाराष्ट्राला पैसे भेटलेत आणि मलाच का वगळलं ह्यांनी, मलाच का बाहेर काढलं?
नाही वगळलं ताई, थोडा एका दिवस आता एखादा महिना लेट झाला असेल हप्ता तुमचा म्हणून थकला असेल.
मग अहो, दोन महिने होऊन गेले की तिसरा महिना भरत आलाय आता. मला सरसकट तुम्ही तुमच्या जवळचे साडेचार पाठवा आणि माझ्या जवळचे आले ना, मला जमा झाले की मी तुम्हाला रिटर्न करते.
हम्म, वा रे वा, हे कुणी शिकवलं? तुम्ही एक काम करा, ऐका ना.
हा.
तुम्ही काय करा, उद्या डबल दुकानामध्ये या, आपण चेक करू नेमकं काय खरंच अप्रूव्ह झालता का काय.
नाही नाही सर, मी नाही येणार आता. मला सतरांदा चक्रा पहिलाच मारल्या त्या. आता मी येणार नाही. आता मला तुम्ही तुमच्या जवळचेच पैसे पाठवा.
सातारांदा कवा मारल्या होता तुम्ही चक्रा, एका पाच मिनिटाचं काम नाही ते, आणि तुम्ही एवढा असं काय कशाला फेकाफेकी करायला लागलात?
सर चार पाच तर चक्रा आराममध्ये तुमच्याकडे टाकले, तर अप्रुव्हल झालं नाही, या मेसेज नाही आला, ओटीपी नाही आला, हे नाही ते नाही, मग हे चुकलं ते चुकलं, पाच फेऱ्या तर मारल्यात, त्याला सतरांदा म्हणतात.
ऐका ना, तुमचं खातं स्टेट बँकेतलं आहे का ते पोस्टातलं खातं आहे तुमचं?
हा. नाही नाही, स्टेट बँकेचं आहे, एकदम नॅशनल बँक आहे, एकदम सरकारी बँक आहे ओरिजिनल.
हम्म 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 हम्म. मग काय करता मग ऐका ना, एवढा एवढा हप्ता तुम्ही वाट बघा, येईन त्या हप्त्यामध्ये कदाचित ना तुम्हाला सगळे मिळून पडतील पैसे.
मग यायलाच पाहिजे. हा.
अशा आतापर्यंत जेवढे थकलेत ना तुमचे.
अहो सर, तुम्ही थोडस माझी कंडिशन थोडी समजून घ्या की मला ते पैसे भेटले की नाही, मी तुम तुम्हाला तुमचे रिटर्न करते, पण आता मला तुमच्या जवळचे पैसे पाहिजेत.
आता मला ऐका ना, सगळ्या बायाला मिळून किती हप्ता आलता ह्यावेळेस?
तीन हजार भेटले की सर त्यांना.
तीन हजार म्हणल्या तुम्हाला येईन त्या हप्त्यात साडेचार हजार रुपये पडतील. तुम्ही कशाला लोड घ्यायला ताई?
मग मी होच की मग मी तेच म्हणते सर, मला तुम्ही तुमच्या जवळचे आता पाठवा की, मला गरज आहे हो.
अहो येड लागलं काय, माझ्याजवळ पाठवून माझी बायको हाणीन ना मला बुटानं.
अहो सर, सांगा त्यांना असा असा प्रॉब्लेम झालाय, माझ्याकडनं फॉर्म भरायला लेट झाला, त्यांचा अप्रुव्हल झाला नाही, त्यांना पैसे भेटले नाही, माझ्याजवळचे दिले आहेत.
काय म्हणू तिला? कुणाला दिलेत म्हणू?
बहिणीला दिलेत, लाडक्या बहिणीला.
हा, ते म्हणे लयच लाडक्या बहिणी तुमच्या उतू जायल्यात, मग माझ्याच बहिणीला द्यायची असं म्हणे ना ती. काय करावं, दोघ दोन्ही कोण ताप आहे हो पोरांना.
अहो सर, तुमच्या बायकोला अं, काय तुमच्या बायकोच्या बहिणीला पैशाची गरज नाही, पण मला आता लय गरज आहे बघा.
अहो पैशाची गरज कुणाला नाही हो, पैशाची गरज तर अंबानीला बी आहे.
नाही नाही, अंबानीला नाही गरज, अंबानीला गरज नाहीये.
हा म्हणून तू हो, एवढं काम करतोय का देव?
सर ते असू द्या किंवा अंबानी अंबानीचं ह्याचं त्याचं नाव काढून कशाला या टाइमपास लावलाय तुम्ही. मला पटदिशी तुम्ही आत्ताच्या आता पैसे पाठवा, उगाच फालतूगिरी बंद करा. आणि ते सगळा घोळ तुमच्याकडनं झालेला आहे. माझ्या जेव्हा ते सगळं अप्रुव्हल होऊन माझ्या खात्यावर पैसे आले का नाही, मी तुमचे तुम्हाला रिटर्न पाठवते, पण माझे मला आता पैसे तुम्ही पाठवा.
अहो सगळं खरं आहे तुमचं, पण अप्रुव्हलचा जर मेसेज तुम्हाला पडलाय म्हणल्यावर मग माझा काय समजत नाही त्याचा. मी बरोबर फॉर्म भरलेला आहे बघा तुमचा.
मग पैसे का नाही जमा झाले हा पण पॉइंटच आहे ना आता.
अहो पैसे जमा झाले नाही मग ते सरकारकडे प्रश्न आला ना, ते माझ्याकडे थोडं आलं बरं ताई.
नाही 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 थांबा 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 थांबा. तुम्ही काय केलंय, अप्रुव्हल होऊन मेसेज आलाय, पण तुम्ही काय केलंय, तुमचंच झेरॉक्स तिथं जोडलंय.
हम्म. हम्म. काहीतरी आता आहे का डोक्याला ताण?
हा
अहो असं तुम्ही तुम्ही जर ऐका ना,
नाही, मला बघा, मला तुम्ही उद्याच्या उद्या मला पैसे पाठवा, मला गरज आहे पैशाची लय.
तुम्ही जर असं करायला लागलात म्हणल्यावर मग आम्ही फॉर्म भरावा का नाही लाडक्या बहिणीच्या दुसऱ्या बायांची?
नाही, पुढच्या वेळेस तुम्ही भरताना व्यवस्थित भरा, त्यांना सांगा बाबा असा असा प्रॉब्लेम झालाय आणि मला असले प्रॉब्लेम काही नको आहेत.
हम्म.
हम्म. तर मला तुम्ही का नाही उद्याच्या उद्या पैसे पाठवा बघा, मी तुमच्या काय मी वाट बघते पैसे कधी पाठवताय ते.
आणि असं तुम्ही काय अपरा रात्री अपरात्री फोन लावायला लागलात.
नाही तर सर मी सरळ का नाही आपल्या एकनाथ दादांना का नाही त्यांना मी फोन करून सांगणार आहे, ह्यांनी फॉर्म भरला होता, त्यांचं अकाउंट वगैरे ह्यांनी जोडले आणि माझे डॉक्युमेंट दिलेत, तर तुम्हाला बघा काय पटतंय ते.
अहो हम्म. काय बघितलं त्यांनी मेसेज तरी म्हणते ना बरोबर भरला त्या पोरानं फॉर्म, तुमच्याकडं थोडं थांबा म्हणते ना ते टाकतो तुम्हाला येईन त्या हप्त्यामध्ये सगळे पैसे मिळून.
नाही, मला बघा उद्याच्या उद्या तुमच्या जवळचे पाठवा, मला काय ऐकायचं नाही आणि मी फोन ठेवते.
नाही नाही ऐका, तुम्ही काय करा येईन त्या ना उद्या तुम्ही चक्कर मारा बरं दुकानावर, तुमचं एकदा चेक करू डबल.
बरं ठीक आहे, येतो उद्या, येतो दुकानावर.
हा हा चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हां हां ठेवा.
हो.